रत्नागिरीमध्ये उद्धव ठाकरे सेनेचा स्मार्ट मीटर विरोधात महावितरण कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. महावितरणच्या स्मार्ट प्रीपेड मीटर विरोधात हा मोर्चा होता. उद्धव ठाकरे सेनेचे सचिव विनायक राऊत यांच्या अध्यक्षतेखाली हा मोर्चा काढण्यात आला होता.
वीज ग्राहकांचे पूर्वापार चालत असलेले मीटर बदलून त्या ठिकाणी स्मार्ट मीटर बसवण्याचं काम महाराष्ट्र सरकारने अदानीकरता जे ठरवलेलं आहे, त्याच्या विरोधात आम्ही सगळे वीज ग्राहक रस्त्यावर उतरलेलो आहोत. परंपरागत असलेले मीटर ते ते बदली करून स्मार्ट मीटर ज्यावेळेला बसवले जातील, त्यावेळेला सध्याचं जे विजेचं बिल आहे त्याच्या दीडपट बिल हे ग्राहकांना आकारले जाणार आहे आणि जनतेची, वीज ग्राहकांची लूट करून अदानीच्या घशामध्ये ही तिजोरी भरायची, अशा पद्धतीचं कपट कारस्थान महाराष्ट्र सरकारने जे आखलेलं आहे. आणि दुर्दैवाने रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यामध्ये प्राधान्याने हे स्मार्ट मीटर बसवले जात आहेत. त्याच्या विरोधात आज आम्ही कोकणवासीय रस्त्यावर उतरलेलो आहोत. कोणत्याही परिस्थितीमध्ये स्मार्ट मीटर बसवण्याचं धाडस हे MSCB अदानीकरता करत असेल तर त्याला तीव्र धिक्कार किंवा त्याचा तीव्र विरोध आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
महावितरणचे स्मार्ट प्रीपेड मीटर बसवू नयेत अशी उद्धव ठाकरे सेनेची मागणी आहे. या मोर्चात विनायक राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी आमदार बाळ माने, जिल्हाप्रमुख दत्ता कदम, उपजिल्हाप्रमुख रवींद्र डोळस, संजय पुनसकर, तात्या सरवणकर, शेखर घुसाळे, कमलाकर कदम, सुरेश करमळे, प्रशांत साळुंखे व उद्धव ठाकरे सेनेचे जिल्ह्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी होते. ब्युरो रिपोर्ट, मुस्कान मुजावर, रत्नागिरी.